घेऊन जाणे या सगळ्या गोष्टी, नाही तर मग कारखान्याच्या गेटवर आम्हाला धडक मारावी लागेल.
तुम्ही त्या धडक मारताना सतेज पाटील स्वतः असतील का?
नाही, मीच असणार.
निश्चितपणे आज खरं बघायला गेलं तर आरोपींना अटक केलेली आहे, अजून 5-6 आरोपी सापडायचे आहेत, पण याच्यामध्ये बघायला गेलं तर गुंड प्रवृत्तीचे लोक.
लोकसभेचं वातावरण टाईट, निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच कोल्हापुरात राजकीय घडामोडींना वेग. लोकसभा निवडणुका अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी त्यांचं पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. अनेक पक्षांकडून उमेदवाराची चाचपणी सुरू आहे, तर विद्यमान खासदारांची उमेदवारी टिकवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. देशभरात लोकसभेची तयारी आणि मोर्चे बांधणी सुरू असल्याचं वातावरण आहे. इंडिया आणि एनडीए सर्वच लोकसभा मतदारसंघात चाचपणी करतायत. मात्र इकडं कोल्हापुरात आत्ताच वातावरण टाईट झाल्याचं पाहायला मिळत आहे. कोल्हापूरच्या निवडणुकांकडे राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असतं, त्याला कारणही तसंच आहे म्हणा. कोल्हापुरात कोणाला जिंकवायचं यापेक्षा कोणाला पाडायचं याकडे अधिक फोकस असतो. आता कोल्हापूरचं राजकारण इतकं का तापलंय सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. कोल्हापुरातल्या राजकारणात एकेकाळी जिगरी दोस्त असणारे सतेज पाटील आणि महाडिक यांचं हार्डवेअर सर्वश्रुत आहे. निवडणूक कोणतीही असो, पाटील महाडिक यांच्या प्रत्येक भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं असतं. आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पाटील महाडिक वाद पुन्हा उफाळून आलाय. त्याचं झालंय असं, महाडिकांची एक हाती सत्ता असलेल्या छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत महाडिकांनी सतेज पाटलांचा 21-0 असा पराभव केलाय. मात्र ऊस तोडणीवरून सतेज पाटील यांनी साखर सहसंचालक कार्यालयावर मोर्चा काढत कारखान्यावर धडकण्याचा इशारा दिलाय.
नाही तर मग कारखान्याच्या गेटवर आम्हाला धडक मारावी लागेल.
तुम्ही त्या धडक मारताना सतेज पाटील स्वतः असतील का?
नाही, मीच असणार.
तर त्याच रात्री कारखान्याच्या एमडींना मारहाण झाली. मग गप बसतील ते महाडिक कुठले? त्यांनी थेट सतेज पाटलांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. ही मारहाण त्यांच्या सांगण्यावरूनच केल्याचा आरोप अमल महाडिकांनी केलाय.
आरोपींना अटक केलेली आहे, अजून 5-6 आरोपी सापडायचे आहेत, पण याच्यामध्ये बघायला गेलं तर गुंड प्रवृत्तीचे लोक यांनी आज एमडीना काल मारलेलं आहे. त्यांना खत पाणी घालण्याचं काम बंटी पाटील करतायत.
आता या वादाचा परिणाम आगामी लोकसभा निवडणुकीत होणार हे मात्र नक्की. निवडणुकींच्या तोंडावर महाडिक पाटील वाद उफाळला असतानाच एकला चलो रे चलो म्हणत शेट्टी यांचे पाय थेट मातोश्रीत पोहोचले. मग काय, कोल्हापूरच्या राजकीय वातावरणात अनेक तर्कवितर्क लागायला सुरुवात झाली. ही भेट राजकीय असल्याचं बोललं जात असलं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 19 वर्ष निष्ठावंत जिल्हाप्रमुख म्हणून काम करणारे मुरलीधर जाधव मात्र चांगलेच अस्वस्थ झाले आणि थेट राजू शेट्टींच्या विरोधात विधान केलं.
माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर साहेब अन्याय होऊ नये याची आपण या ठिकाणी दक्षता घ्यावी, एवढी आपल्याला कळकळीची विनंती. राजू शेट्टी हा बेभरवशाचा माणूस आहे, त्यावर विश्वास ठेवण्याचा तो माणूस नाही साहेब, एवढं मी नक्की सांगतो.
आता यांच्या या विधानानंतर बरोबर मुरलीधर जाधव यांची जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टीच करण्यात आली. मात्र मुरलीधर जाधव या संदर्भात सविस्तर भूमिका मांडतीलच. मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार राजू शेट्टी असण्याची दाट शक्यता आता निर्माण झाली आहे. हे झालं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या घडामोडी. इकडे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मंत्री हसन मुश्रीफ यांचे निकटवर्तीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. ही भेट वैयक्तिक कामासाठी असली तरी या भेटीत राजकीय घडामोडी शिजलेत का याचाही तर्कवितर्क लावला जातोय. तर आधीपासूनच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे व्ही बी पाटील, चेतन नरके आणि बाजीराव खाडे यांची मात्र घालमेल वाढली. कारण कोल्हापूर लोकसभेची जागा राष्ट्रवादीलाच मिळणार असून या जागेवर व्ही बी पाटील यांनी यापूर्वीच दावा केलाय.
आमच्या पक्षाला मिळावं, त्यामध्ये मी माझ्या जबाबदारी जर माझ्यावरती आली तर मी ती समर्थपणे करतो असं पक्षाला पण सांगितलेलं आहे. त्यामुळे माझी उमेदवारी आमच्या राष्ट्रवादीच्या पक्षातनंच असणार आहे आणि महाविकास आघाडीमधनंच असणार आहे.
तर अरुण नरके यांचे चिरंजीव चेतन नरके महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. कोल्हापूर लोकसभेतल्या प्रत्येक गावात संपर्क दौरेही करतायत.
मी झालं वर्षभर झालं लोकसभेच्या माध्यमातून प्रत्येक गाव पिंजून काढले. 1255 गाव मी स्वतः जाऊन आलेलो आहे. लोकांच्या गावातले विषय जे असतील त्याचा अभ्यास मी व्यवस्थित केलेला आहे. स्वाभिमानीच्या पद्धतीनं त्यांचं आंदोलनाच्या मार्गानं त्यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करताना हा त्यातला एक भाग आहे. त्यामुळे मला वाटतं त्यात वावगं काही नाहीये. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत असतो.
तर इकडं काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापूर लोकसभेसाठी सरप्राईज चेहरा असल्याचं सांगितलंय.
तर अनेक इच्छुक उमेदवार आहेत, इच्छुक असणारे त्या ठिकाणी त्यांच्यातलं नाव येऊ शकतंय, सरप्राईज एलिमेंट सुद्धा एखादा त्यामध्ये येऊ शकतो, सांगता येत नाही.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता फेब्रुवारीमध्ये लागण्याची शक्यता आहे. मात्र निवडणूक कार्यक्रम जाहीर व्हायच्या आधीच कोल्हापुरातल्या राजकारणाचं वातावरण मात्र टाईट झालंय. जावेद तांबोळी, महासत्ता ऑनलाईन, कोल्हापूर. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.